वातावरण निर्मिती करायची असते ज्या ठिकाणी अस्तित्व आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी अस्तित्वाचं शोधायला लागतं त्या ठिकाणी वातावरण निर्मितीचा विषय फार येत नाही. पण मी कोणाला कमी लेखणार नाही. शेवटी विरोधक विरोधक असतात, जनता ठरवत असते. आणि त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की अगदी एकतर्फी लढत आहे. अगदी एखाद्या दुसऱ्या प्रभागामध्ये कुठंतरी चुटुपुटूची लढाई होताना दिसते आपल्याला, तर एकतर्फी लढाई आहे. त्यामुळं कोण कधी आलं त्याचा काही फरक पडत नाही. सोलापूर शहराच्या लाडक्या बहिणींचा देवाभाऊ उद्या येतोय. सोलापूर शहरातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या भावाला आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद मागण्यासाठी उद्या देवाभाऊ येत आहेत आणि सोलापूर शहरातल्या जनतेच्या लाडक्या बहिणीचे आशीर्वाद घेऊन जातील आणि 16 तारखेला त्याचं प्रत्यंतर येईल. Congress ला जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात पहिली लाईन घालण्याची आवश्यकता होती, खास करून प्रणितीताईंना आवश्यकता होती की मी शहरामध्ये येईन, शहरातल्यामध्ये उपस्थिती माझी दिसेल, मी लोकांना भेटेन, हे आश्वासन पहिलं देण्याची आवश्यकता आहे. बाकी आश्वासनं जर शहरात आला तर पूर्ण कराल, सत्तेत आला तर पूर्ण कराल, आणि जमजा असं घडणारच नाही, अगदी झोपेत सुद्धा घडणार नाही, असं घडलं तरी तुम्ही सोलापूर शहर आजपर्यंत तुमच्याच हातात होतं. सोलापूर शहरामध्ये आपण काय केलेलं आहे हे आपण बघा. त्यानंतर आपण बघितलं असेल पक्षाची जी वातावरण आदरणीय शिंदे साहेबांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवलं या शहरामध्ये, त्यातला एकही कार्यकर्ता आज आपल्यासोबत नाही. याचं आत्मपरीक्षण करण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये देण्याची आवश्यकता आहे.
सुजात आंबेडकर असं म्हणतात की खासदार प्रणिती शिंदे आणि devendrafadnavis यांच्यामध्ये डील झाली आहे. नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या की त्या भाजपमध्ये येणार आहेत. सोलापुरात Congress ला मत म्हणजे भाजपला मत आहे.
सुजात आंबेडकरांचं वक्तव्य तर त्यांनी त्यांच्या कुठल्या माहितीच्या आधारे केले मला माहिती नाही, कदाचित माझ्यापेक्षा त्यांच्याकडे जास्ती माहिती असेल त्यामुळे ते बोलले असतील.
काय शक्यता आहे काय?
ताई प्रवेश करताल?
काय शक्यता वाटते का काय?
ताई प्रवेश करतील काय?
काय
शक्यता वाटते का काय?
ताई प्रवेश करतील काय?
आता आपण पाहिलेलं आहे, जगात काहीच अशक्य नाही, पण इथं तशी परिस्थिती दिसत नाही.